नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. ऋषिकेश उनाळे पाटील यांचा जो वाढदिवस हा सामान्य रुग्णामध्ये करण्यात आला. रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी त्यांचे मित्रमंडळ उपस्थित होते. मित्रांनी घरगच्च शुभेच्छा दिल्या. असेच कार्य करत राहू, यावेळी ते उनाळे पाटील बोलत होते. मायभूमी न्यूजसाठी सिद्धेश्वर निर्मळ, खामगाव.